नमस्कार मित्रांनो, मी Sandeep Ransubhe माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, मी आज आलो एका भाडं घेऊन या डोंगरावरती आणि माझ्या गाडीमध्ये आहेत दरवाजे आणि हे दरवाजे माझी गाडी इलेक्ट्रिक गाडी चढू शकली नाही. मित्रांनो, हिनं दम सोडलाय. इलेक्ट्रिक गाडीचे चाक वर झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की किती परेशानी झाली आमची. हे चारीकडून तुम्ही दाखवतो की माझी गाडीचं चाक वर झालेलं आहे आणि पाठीमागे 23 दरवाजे असताना ही गाडी वर झालेली आहे. दरवाजे सुद्धा बाहेर आलेले आहेत. काही पडाचे सुद्धा शक्यता आहे आणि काही नुकसान होऊ सुद्धा झालं असतं, पण काही झालं नाही आहे. मित्रांनो, माझी खूप फजिती झालेली आहे. मी हे सगळे दरवाजे बाजूला असलेल्या या इलेक्ट्रिक पोलला लावलेले आहेत. या अशा प्रकारे इथे इलेक्ट्रिक पोलला गाडी मी दरवाजे खाली केलेले आहेत आणि त्यानंतर चार चार दरवाजे मी साईडवर पोचवलेले आहेत. तर अशा ठिकाणी ज्या ठिकाणी गाडी जात नाही त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जात जाऊ नका, खूप परेशानी होती. कोणी मदतीला येत नाही, आपल्यालाच त्रास होतो. तर त्याकरता तुम्ही विचारपूर्वक भाडं घ्या, परेशानी होऊ नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.